ही काळी आई धनधान्य देई, ही काळी आई धनधान्य देई,
जोडते मनाची नाती आमची माती.
आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं.
मंडळी नमस्कार. आमची माती आमची माणसं या कार्यक्रमामध्ये आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. मंडळी, साखरेचं खाणार त्याला देव देणार असं आपण नेहमी म्हणतो. साखर हा आपला जगण्यातला आणि खाण्यापिण्यातला एक अत्यंत महत्त्वाचा घटक. कुठलीही गोष्ट गोड करायची असेल किंवा गोड मानून घ्यायची असेल तर आपण चटकन कुणाच्या तरी हातावर चिमूटभर साखर ठेवतो आणि मग सगळं वातावरणच बदलून जातं. ही साखर जी आपल्या जीवनामध्ये सातत्याने गोडवा पेरत जाते ती तयार कशी होते हे आपल्यापैकी बऱ्याच जणांना साधारणपणे तरी माहिती असतं. पण आजच्या काळामध्ये या साखरेचा जागतिक पातळीवरचा व्यापार, इतर सगळ्या गोष्टी, त्याच्याशी निगडीत असलेले इतर घटक, या सगळ्याचं चलनवलन कसं होतं, हे कामकाज कसं चालतं याविषयी आपल्याला कुणालाच फारशी माहिती नसते. आज याच विषयाची माहिती करून आज आपण घेणार आहोत आणि त्यासाठी आज आपल्याकडे आलेले आहेत माजी मंत्री आणि राष्ट्रीय सहकारी साखर कारखाना महासंघाचे अध्यक्ष माननीय हर्षवर्धन पाटील. पाटील साहेब नमस्कार.
नमस्कार.
तुमचं दूरदर्शनमध्ये मनापासून स्वागत. तुम्ही या साखर कारखाना महासंघाच्या माध्यमातून गेले काही दिवस सातत्याने अनेक प्रयत्न करत आहात, अनेक उपक्रम राबवत आहात. मला सर्वप्रथम तुम्हाला असं विचारायला आवडेल की राष्ट्रीय सहकारी साखर कारखाना महासंघ ही जी संस्था आहे, या संस्था कधीपासून सुरू झाली, तिच्याविषयी थोडी माहिती सांगा.
राष्ट्रीय सहकारी साखर संघ जो आहे तो 60-62 वर्षापूर्वी स्थापन झालेली ही संस्था आहे आणि देशामध्ये 550पेक्षा अधिक सहकारावरती चालणारे साखर उद्योगामधले साखर कारखाने होते आणि त्या सगळ्यांनी मिळून एक राष्ट्रीय स्तरावर एक फेडरल बॉडी म्हणून या महासंघाची स्थापना झाली.
बर.
याचं ऑफिस हे हंसल प्लाझा दिल्लीमध्ये आहे आणि साधारणतः साखर उद्योगाशी रिलेटेड जेवढे प्रश्न आहेत, कारण साखर उद्योग हा केंद्र सरकारशी निगडीत असलेला हा व्यवसाय आहे आणि ह्याची बऱ्यापैकी नियंत्रणंही केंद्र सरकारकडे असतात आणि आहेत.
बर. हं, हं.
त्यामुळं सातत्यानं दिल्लीच्या स्तरावर, राष्ट्रीय स्तरावर या सगळ्या साखर उद्योगाच्या समस्या, साखर उद्योगाची पॉलिसी, साखर उद्योगाच्या संदर्भातली पुढची धोरणं या सगळ्यांच्या बाबतीमध्ये हा फेडरेशन काम करतं.
बर.
एक फेडरल बॉडी म्हणून काम करतं, ॲपेक्स बॉडी म्हणून काम करतं आणि त्या पद्धतीने ह्या सहकारी साखर संघाचं काम चालू आहे.
बर. बर.
गेले 3.5-4 महिन्यापूर्वी मी राष्ट्रीय स्तरावरच्या ह्या संघाचा अध्यक्ष झालो आणि तेव्हापासून या व्यवसायात मी लहानपणापासूनच काम करतो आहे.
बर.
म्हणजे अगदी कॉलेज जीवनापासून मी सहकारी साखर कारखान्याचा संचालक झालो, नंतर चेअरमन झालो.
होय.
योगायोगाने महाराष्ट्रामध्ये 10 वर्ष सहकार खात्याचा मंत्री म्हणून मला काम करण्याची संधी मिळाली. अनेक राष्ट्रीय स्तरावरच्या, राज्य स्तरावरच्या साखर उद्योगाच्या ज्या ॲपेक्स बॉडीज आहेत, मग वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूट असेल, राज्य सहकारी संघ असेल, तर ह्या सगळ्या संस्थेमध्ये संचालक म्हणूनही मी काम करतो आणि त्यामुळं ह्या व्यवसायाची एक मला आवड आहे आणि योगायोगाने मला राष्ट्रीय स्तरावरचं एक अध्यक्षपद मिळालं.
हं, हं. होय. हं, हं.
मला असं वाटतं हा माझ्या दृष्टीने खूप मोठा अभिमानाची गोष्ट आहे आणि म्हणून या फेडरेशनच्या मार्फत या देशातल्या साखर उद्योगाला गती देण्यासाठी जे जे करणं आवश्यक आहे ते करण्यासाठी माझा पुढाकार असतो.
बर. आता ह्या संस्थेचे सभासद कोण असतात किंवा त्याचं सदस्यत्व कुणाला मिळतं? म्हणजे साखर कारखाने हेच सदस्य असतात का व्यक्तिगत ऊस उत्पादक शेतकरी पण त्याचे सदस्य होऊ शकतात?
हे देशातले जो कुठला सहकारी साखर कारखाना असतो तो आमचा सभासद आहे.
हां. बर.
त्याच्यानंतर ह्याच्यामध्ये जे शुगर मॅन्युफॅक्चरिंग करणाऱ्या ज्या मोठमोठ्या ज्या कंपन्या आहेत की ज्या शुगर मॅन्युफॅक्चरिंग करणारे जे पार्ट्स तयार करतात त्यांचं रजिस्ट्रेशन पण आम्ही करतो ऑफिशियली, कारण बऱ्याच वेळा प्लांट अँड मशिनरीमध्ये पण फसवणूक केली जाते.
हं. हां. बर. होय.
त्यामुळं रजिस्ट्रेशन आमच्या नॅशनल फेडरेशनमध्ये जेवढे मोठमोठे वेंडर्स आहेत, जेवढे मोठमोठे मॅन्युफॅक्चरर्स आहेत या शुगर इंडस्ट्रीमधले, कारण इंडस्ट्री खूप मोठी आहे.
हं. बर. होय.
कारण ह्या इंडस्ट्रीचा जर आपण एक साधारणतः टर्नओव्हर जर बघितला एका वर्षाचा तर तो 125 लाख कोटीचा आहे आणि ही सोशल इकॉनॉमिकली डेव्हलपमेंट करणारी इंडस्ट्री आहे.
हां, हां. बर. होय, होय.
5 कोटीपेक्षा अधिक शेतकरी ह्या देशामध्ये हे ऊस पिकवतात आणि 12,500 ते 13,000 कोटी दरवर्षी कर हा स्टेट गव्हर्नमेंट आणि नॅशनल गव्हर्नमेंटला देणारा हा उद्योग आहे. त्यामुळं एकंदरीत ह्या उद्योगाची व्याप्ती जर बघितली तर शिखर संस्था म्हणून फार जबाबदाऱ्या आणि फार महत्त्वाचा रोल या फेडरेशनमार्फत केला जातो.
बर. हां.
आता काळ बदलत चाललेला आहे आता, कारण पूर्वी फक्त साखरच फक्त आम्ही तयार करायचो.
होय. हो.
एक काळ असा होता ज्यावेळेस पहिला साखर कारखाना सहकारातला पद्मश्री विठ्ठलराव विखे पाटलांनी काढला, वैकुंठभाई मेहता होते, यांनी सगळ्यांनी मिळून त्या काळामध्ये ही सहकारी साखर कारखानदारी काढली.
हो. होय. हं.
स्वर्गीय यशवंतरावजी चव्हाण साहेब असतील किंवा महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री वसंतदादा पाटील असतील, या जुन्या लोकांनी 10% शेतकऱ्यांचं कॉन्ट्रीब्युशन आणि 90% सरकारचा त्याच्यामध्ये निधी किंवा सरकारची गॅरंटी आणि सरकारच्या भरोश्यावरती बँकांनी कर्ज द्यायचं, असा जगातला एकमेव उद्योग आहे.
वसंतदादा पाटील. होय. हं. हं, हं.
आणि तो मालकीचा म्हणजे कोणाचा? शेतकऱ्यांचा.
शेतकऱ्यांना.
साखर उद्योगामध्ये कुठलाही वेस्ट, कुठलीही याच्यातली न उपयोगी पडणारी वस्तू ह्याचं व्हॅल्यू ॲडिशन झालेलं आहे.
हं, हं.
पूर्वी जो बगॅस, ज्याला आपण मराठीमध्ये भुसा म्हणायचो, तो भुसा आपण टाकून द्यायचो किंवा पेटवून द्यायचो.
हां, हां. हो. होय.
एक 15 वर्षापूर्वी टेक्नॉलॉजी अशी आली, म्हणजे मी सहकार मंत्री असताना आम्ही को जनरेशनची एक पॉलिसी आणली.
हं, हं. बरं.
म्हणजे ह्या बगॅसपासून वीज निर्मिती करणे हा एक मोठा प्रयोग झाला आणि ते सगळ्या स्कॅटर्ड भागामध्ये, कारण आपल्या राज्यामध्ये सुद्धा विजेचा तुटवडा खूप होता, आपल्याला पर राज्यामधून वीज खरेदी करावं लागायची.
बरं, बरं, बरं. अरे वाह! हां. हो. होय.
आज महाराष्ट्र स्टेट विजेच्या बाबतीमध्ये सरप्लस स्टेट झालं, कारण तर 5,500 ते 6,000 मेगावॅट हे आपण साखर उद्योगामधून बगॅसपासून आपण वीज निर्माण करतो.
हां. बरं, बरं.
त्यामुळं बगॅसचा वापर झाला. जे मोलॅशिस, ज्याला आपण स्पेंट वॉश म्हणतो, त्या मोलॅशिसपासून सुद्धा आपण डिस्टलरीज तयार केल्या.
होय. होय.
डिस्टलरीजमध्ये आपण एक्स्ट्रा न्यूट्रल अल्कोहोल तयार करतो, आपण रेक्टिफाईड स्पिरिट तयार करतो, आपण पोर्टेबल अल्कोहोल तयार करतो, त्याच्यानंतर आपण इंडस्ट्रियल अल्कोहोल तयार करतो.
हं. बरं.
एवढ्यावर पण आम्ही थांबलो नाही.
हं.
आता गेल्या मोदी साहेब आणि अमित शाह साहेबांनी जेव्हापासून ही सूत्र हातामध्ये घेतली तेव्हापासून आता इथेनॉलमध्ये ब्लेंडिंग, पेट्रोल डिझेलमध्ये हा एक नवीन कन्सेप्ट पुढं आला आता.
हो. होय. हं, हं. होय, होय.
आणि आत्ता आपण ॲज ऑन टुडे आपण 15%पर्यंत ब्लेंडिंगला आपण पोचलेलो आहोत.
बरं.
आणि म्हणून मोलॅशिसपासून, म्हणजे आपल्याकडे 3 प्रकारचं मोलॅशिस असतं, एक सी मोलॅशिस असतं, एक बी हेवी मोलॅशिस असतं आणि एक ज्यूस किंवा सिरपचं मोलॅशिस असतं.
हां. हो. बिहेवियर. हां.
तर ह्या तिन्हीपासून इथेनॉल तयार करण्याची एक पॉलिसी अमित शाह साहेबांनी आणली, मोदी साहेबांनी त्याला पाठिंबा दिला आणि आज बघता बघता 50,000 कोटीची गुंतवणूक देशामध्ये फक्त ह्या इथेनॉलच्या सेक्टरमध्ये झाली.
बरं. हं, हं. बरं.
म्हणजे आपण ग्रीन फ्युअलमध्ये पुढं आलो.
हं.
बगॅसपासून आपण कोजन करतो, मोलॅशिसपासून आपण इथेनॉल करतो, इंडस्ट्रियल अल्कोहोल करतो, आपण रेक्टिफाईड स्पिरिट आपण तयार करतो, एक्स्ट्रा न्यूट्रल अल्कोहोल आपण तयार करतो.
हो. होय. हं, हं. बरं.
तेवढ्यावर थांबलो नाही आम्ही. आता आम्ही स्पेंट वॉशपासून बायो CNG, म्हणजे बायो CNGपर्यंत सुद्धा आपण आलो आहे आता.
हं. बरं. अरे वाह!
त्यामुळं आता एव्हरी वेस्ट जे आहे हे आता व्हॅल्यू ॲडिशन झालं ह्या इंडस्ट्रीमध्ये आणि त्यामुळं उत्पादकता वाढली, शेतकऱ्यांना अधिकचा दर देण्यामध्ये क्षमता निर्माण झाली आणि ग्रामीण भागामध्ये रोजगार निर्माण करणारी एक मोठी साखर उद्योग हा निर्माण झालेला आहे.
हं. बरं. हं. होय. हं.
Amchi Mati
ह्या सगळ्या गोष्टी आपल्या सर्वसामान्य शेतकऱ्यापर्यंत पोहोचवण्याच्या दृष्टीने, सदस्यांपर्यंत पोहोचवण्याच्या दृष्टीने महासंघ काही प्रयत्न करतो का वेगळे, किंवा त्या दृष्टीने काही उपक्रम आपण राबवता का?
आम्ही एक साखर उद्योगाचा एक ॲप तयार केलेला आहे.
हं.
नवीन नवीन डिव्हायसेस आम्ही त्याच्यामध्ये तयार केलेले आहेत.
हं, हं.
वेगवेगळ्या प्रकारचे आम्ही सेमिनार्स ऑर्गनाईज करतो. आत्ता परवाच 10 ऑगस्टला दिल्लीला केंद्रीय गृहमंत्री अमित शाह साहेबांना आम्ही प्रमुख पाहुणे बोलवलं होतं.
हां. बर.
आता आर्टिफिशियल इंटेलिजन्स इन शुगर हा एक आता नवीन कन्सेप्ट आलेला आहे.
बर, बर.
त्यानंतर वर्षभरामध्ये आपल्या देशामध्ये 8 ते 10 मोठे कॉन्फरन्सेस होतात.
हं.
परवा DSTची एक कॉन्फरन्स GW मेरिटला झाली, आयस्ताची कॉन्फरन्स मुंबईला झाली, आता इस्माची कॉन्फरन्स दिल्लीला होते आणि दरवर्षी एक जागतिक कॉन्फरन्स आहे ती दुबईला होते.
बर. हां. बर. हं. बर.
आणि मग जगामध्ये जी नवीन टेक्नॉलॉजी यायला लागलेली आहे, कमीत कमी खर्चामध्ये उत्पादन कसं आपण काढू शकतो.
होय. हां.
आता लँड होल्डिंग कमी होत चाललेलं आहे आणि म्हणून शेतकऱ्याला नवीन टेक्नॉलॉजी आपण कशी देऊ शकतो. आता वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटच्या माध्यमातून सुद्धा नवीन बियाणं उपलब्ध करून देणं, अशा खूप मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांचं उत्पादन वाढवणं.
बर. बर. हां, हां.
आणि फक्त शेतकरीच नाही आहे, मी आपल्याला सांगतो सोशल इकॉनॉमी इंडस्ट्री ह्याला आम्ही का म्हणतो, तर 5 कोटी शेतकरी ऊस पिकवतात, ते आमचे मुख्य सूत्रधार आहेत ह्या व्यवसायाचे.
हं, हं. होय, होय.
त्याच्यानंतर जवळजवळ 12.5 ते 14 लाख कारखान्यामध्ये काम करणारा कर्मचारी अधिकारी वर्ग आहे आणि ऊस तोडणारा जो अनस्किल्ड लेबर आहे त्याची पण संख्या 8 ते 10 लाख आहे.
होय. अगदी खरं आहे. बर.
आणि एका साखर कारखान्याच्या कार्यक्षेत्रामध्ये 5,000 10,000 शेतकऱ्याचं जर आपण बघितलं तर त्याचं आर्थिक जीवनमान सुधारलेलं आहे.
हं.
त्याची नवीन पिढी आधुनिक शेती करायला लागली.
हां.
आता ठिबक पद्धत आली, शेततळ्याचा कन्सेप्ट आला, त्यानंतर ऑर्गॅनिक खतांचा त्याच्यामध्ये आता वापर व्हायला लागला.
बर. होय.
त्याच्यानंतर 100% ड्रीप इरिगेशनवरती आता ऊसाची शेती पुढे यायला लागलेली आहे.
बर, बर, बर.
आणि मला असं वाटतं की नवीन नवीन व्हरायटीज पण त्याच्यामध्ये खूप आलेल्या आहेत. आता पूर्वी कुणीतरी एखादा शेतकरी एखाद्या तालुक्यामध्ये किंवा जिल्ह्यामध्ये 100 टन एकरी ऊस काढायचा उत्पादन, आता ती संख्या 1,000, 2,000, 5,000पर्यंत गेलेली आहे.
बर. हां, हां. बर.
म्हणजे ह्याचा अर्थ असा आहे की उत्पादकता वाढायला लागली, उत्पादन खर्च कमी व्हायला लागला, कच्च्या मालाचं रूपांतर पक्क्या मालामध्ये करताना व्हॅल्यू ॲडिशन त्याला निर्माण व्हायला लागलं.
होय. होय.
आणि एकंदरीत हा सगळा उद्योग जर बघितला तर हे झाले प्रत्यक्ष ह्या व्यवसायावरती अवलंबून असणारे लोक.
हां. होय.
पण अप्रत्यक्षपणे ट्रॅक्टर वाहतूक करणारा त्याला रोजगार मिळाला, ड्रायव्हरला रोजगार मिळाला, त्याच्यानंतर पंक्चर काढणारा एखादा गरीब माणूस असेल त्याला पंक्चरचा व्यवसाय मिळाला, टपरीवाल्याला चहाचा व्यवसाय मिळाला.
हं. होय, होय. खरं आहे.
त्यानंतर या साखर कारखान्यामध्ये काम करणारे जे कर्मचारी आहेत त्यांच्या मुलांच्याकरता साखर शाळा सुरू झाल्या, वसतिगृह सुरू झाली, इंजिनिअरिंग कॉलेजेस काय काय भागामध्ये सुरू झाली, काय भागामध्ये मेडिकल कॉलेजेस सुरू झाले, प्रत्येक कारखान्याच्या स्तरावरती हायस्कूल्स निर्माण झाले.
होय. हां. बरोबर.
काही ठिकाणी ग्रामीण रुग्णालय सुरू झाले. मला सांगण्याचा उद्देश असा आहे की हा सगळा एकंदरीत डेव्हलपमेंटचा जो भाग आहे त्यामुळं बँकांना व्यवसाय मिळायला लागला, सुरू झाली.
होय. ग्राहक भांडारं सुरू झाली.
आणि हे सगळं करत असताना आज ग्राहकांना साखर कोण देणार आहे? मग आता ही साखर देणार कोण? तर आमचा हा कष्ट करणारा जो शेतकरी आहे हा साखर निर्माण करतो.
होय.
आणि म्हणून फेडरेशनची ही जबाबदारी आहे की शेतकऱ्याला पण शेती परवडली पाहिजे, ग्राहकाला पण वाजवी किमतीमध्ये साखर मिळाली पाहिजे.
हां. हो. साखर मिळाली पाहिजे.
हा बॅलन्स ज्याला म्हणतो आपण, हे बॅलन्स ठेवण्याचं कामसुद्धा आणि वेळोवेळी केंद्र सरकारला सुद्धा धोरणात्मक निर्णयामध्ये जे बदल करावे लागतात किंवा काही निर्णयामध्ये आपल्याला काही सुधारणा करावी लागते किंवा काही निर्णय जर समजा इंडस्ट्रीला मारक नसतील तर ते थांबवले पाहिजे.
होय. हं. होय. हां, हां. हां. बरं.
अशा पद्धतीचं अतिशय सुस्पष्ट धोरण घेऊन काम करणारं हे फेडरेशन आहे.
केंद्र सरकारने स्वतंत्र सहकार मंत्रालय निर्माण केलं, याचा महासंघाला काही फायदा होतो का कामाच्या दृष्टीने?
सहकार खातं केंद्रामध्ये होतं, परंतु ते कृषी खात्याच्या अंतर्गत होतं, स्वतंत्र सहकारिता मंत्रालय नव्हतं.
अंतर्गत होतं. होय.
आणि म्हणून मी मोदी साहेबांचं, अमित शाह साहेबांचं अभिनंदनच करणार आहे की 2.5-3 वर्षापूर्वी स्वतंत्र सहकारिता मंत्रालय हे निर्माण झालं. आणि अभिमानाची गोष्ट अशी आहे की अमित शाह साहेबांच्याकडे तो पदभार आला.
हं, हं.
त्यामुळं साहजिकच सहकारिता मंत्रालयाला एक वेगळं महत्त्व प्राप्त झालं.
हां.
आणि सहकारिता मंत्रालय स्थापन झाल्यामुळं आमच्याही नॅशनल फेडरेशन शुगरची एक उंची वाढली.
बरं.
कारण गव्हर्मेंटला, केंद्र सरकारला साखर उद्योगाच्या संदर्भामध्ये जे जे प्रश्न निर्माण होतात किंवा जी जी माहिती त्यांना आवश्यक असते, माहिती कोणती की ह्या वर्षी क्रॉपिंग पॅटर्नमध्ये ऊसाचं उत्पादन किती होणार आहे, 23-24ला साखरेचं उत्पादन किती होणार आहे, इथेनॉल किती तयार होऊ शकतं, मोलॅसिस किती तयार होऊ शकतं, मग देशाची आपली गरज, डोमेस्टिक साखरेच्या कन्झम्पशनची गरज किती आहे, मग आपल्याला घरेलू वापरासाठी साखर किती लागते, कमर्शियल वापरासाठी साखर किती लागते, अतिरिक्त साखर झाली तर ती ठेवायची कुठं, मग ती एक्सपोर्टला परमिशन द्यायची.
हं. हां. बरं. हां, हां. हं, हं. बरं. हं. हां.
ह्या सगळ्या ज्या गव्हर्मेंट रेग्युलेटिंग डिसिजन ज्या असतात, कारण त्यांच्याकडे काही यंत्रणा नाही आहे.
हो.
आणि मला असं वाटतं की सोर्स ऑफ इन्फॉर्मेशन, खात्रीलायक माहिती देण्याचा स्रोत कुठं असेल तो तो राष्ट्रीय सहकारी संघामध्ये आहे.
बरं. हां.
आणि तो आम्ही सातत्यानं दर 15 दिवसाला, महिन्याला केंद्रीय गृहमंत्री अमित शाह साहेब आम्हाला वेळ देतात, 5-10 मिनिटाची का वेळ असली पण तिथं आम्ही जातो, भेटतो.
बरं, बरं, बरं. हां.
आम्ही कुठलंही पत्र जर आम्ही सहकार मंत्र्यांना दिलं ह्या इश्यूच्या बाबतीमध्ये तर तातडीनं 7 दिवसाच्या आत ते पत्र संबंधित विभागाकडे जातं.
हां. बरं.
साखर उद्योगाचा एखादा प्रस्ताव जर मंत्रालयामध्ये गेला तर तो तातडीनं त्याच्यावर फास्ट मुवमेंट होते.
हं, हं. बर.
कारण साखर उद्योगाचा संबंध एकट्या सहकार खात्याशी नाही आहे.
नाही आहे. हां.
साखर उद्योगाचा संबंध केंद्रामध्ये 5 खात्यांशी येतो.
बर.
एक कृषी खात्याशी येतो, एक अन्न व पुरवठा विभागाशी येतो, एक कॉमर्स मिनिस्ट्रीशी येतो, एक पेट्रोलियम मिनिस्ट्रीशी येतो आणि एक फायनान्स मिनिस्ट्रीशी पण येतो.
हं. होय. बर. हां. बरं, बरं, बरं.
म्हणजे इतक्या 5-6 खात्यांशी संबंध हा साखर उद्योगाचा येतो हा.
संबंधित असले. खरं.
कारण इंडस्ट्री जरी सहकारातली असली पण बाकीचे डिपार्टमेंट्सचे पण त्याच्यामध्ये इन्व्हॉल्वमेंट्स आहेत आणि म्हणून एक परफेक्ट लायझनिंग करण्याचं काम, परफेक्ट माहिती सरकारला उपलब्ध करून देण्याचं काम हे सातत्यानं आम्ही करत असतो आणि त्याला बऱ्यापैकी यश मला वाटतं मागच्या एक 3-4 महिन्याच्या काळामध्ये आलेले.
हं, हं. होय, होय. बरोबर आहे. हां, हां. हं, हं. बरं.
एक दोन उदाहरणं जर सांगायची म्हटलं तर 6 डिसेंबरला त्यांनी इथेनॉलवरती बी आणि सिरप आणि ज्यूसच्या इथेनॉलवरती त्यांनी बंदी आणली.
हां. हां, हां.
ते मग आम्ही पाठपुरावा केला.
होय.
जसं लोकसभेचे इलेक्शन झाले की आम्हाला परवानगी अमित शाह साहेबांनी दिली आणि त्याचा आम्ही 17.5 का 18 कोटी लिटर इथेनॉल आम्ही तयार करायला परवानगी मिळाली.
हां. बरं.
त्यामुळे 2300 कोटी रुपयाचा शेतकऱ्यांचा फायदा झाला.
बरं, बरं, बरं.
दुसरा निर्णय परवा झाला एक 5-6 दिवसापूर्वी की 6 डिसेंबरला जो स्टे होता इथेनॉल करण्याच्या बाबतीत BEVचा आणि सिरप आणि ज्यूसचा, ती स्थगिती उठवली आणि 24-25चा जो गळीत हंगाम आता येणार आहे ऑक्टोबरपासून, त्याला तुम्ही आता कुठल्याही प्रकारच्या कॅटेगरीमधून मोलॅसिसमधून तुम्ही इथेनॉल बनवू शकता.
होय. हो, होय. होय. हो. हां, हां. बरं.
हा सुद्धा मोठा निर्णय आहे, कारण 50,000 कोटी रुपयाची गुंतवणूक
बरं. बरं.
ह्या इथेनॉलच्या प्लॅन्ट्समध्ये कारखान्यांनी केली होती. मग ते कोऑपरेटिव्ह असतील किंवा प्रायव्हेट असतील.
केलेली आहे. बरं, बरं.
आज देशामध्ये 50% प्रोडक्शन कोऑपरेटिव्हमधून तयार होतं साखरेचं आणि 50% प्रोडक्शन हे प्रायव्हेट कारखान्यामधून तयार होतं.
बरं, बरं.
पूर्वी हा कॉम्पोनंट कोऑपरेटिव्हचा मोठा होता.
हं.
हळूहळू या स्पर्धेच्या युगामध्ये प्रायव्हेटायझेशन पुढं आलं, मुक्त अर्थव्यवस्था आपण स्वीकारली, ग्लोबल इकॉनॉमी आपण स्वीकारली आणि जागतिक आरोग्य ट्रेडच्या माध्यमातून WHOच्या नॉर्म्सप्रमाणे आता anybody can do the business.
हो. होय. हं. होय, होय. हं.
त्यामुळे खाजगी उद्योग साखरेमध्ये आला आता पुन्हा. त्यामुळे आज देशामध्ये 50% प्रोडक्शन साखरेचं आम्ही करतो कोऑपरेटिव्हमध्ये आणि 50%च्या आसपास प्रोडक्शन खाजगी कारखाने करतात.
बरं.
त्यांचं असोसिएशन इस्माचं आहे.
हां, हां.
आमची माती आमची माणसं.
शेवटच्या टोकाला असलेल्या माणसांसाठी म्हणून काही महासंघातर्फे आपण केलेलं आहे का किंवा केलं जातं का?
ऊस तोडणीचं जे काम आहे, ज्याला आपण केन हार्वेस्टिंग म्हणतो, हे अतिशय जिकरीचं आणि अतिशय कष्टाचं आणि अतिशय त्रासदायक आहे.
हां. होय. होय. हं.
एक पिढी होती, ती अशिक्षित होती, ती यायची, ऊस तोडायची, 2 महिने, 3 महिने, 4 महिने आपला संसार प्रपंच पाठीवर घेऊन ते कारखान्यावर यायचे. 4-5 महिने कारखाना चालला की त्यांना पैसे मिळायचे, धान्य वगैरे घ्यायचे आणि पुन्हा ते आपल्या गावी जायचे आणि मग ऑफ सीझनमध्ये त्या मिळवलेल्या उत्पन्नावर ते त्यांचं उपजीविकेचं साधन करायचे.
खरंय. हं.
असा एक काळ होता.
होय.
मग त्याच्यासाठी आम्ही ती मुलं, लहान लहान मुलं घेऊन यायचे. मग त्यांना आम्ही साखरशाळा सुरू केली, त्यांना आम्ही राहण्याची सोय केली, त्यांना आम्ही स्वच्छ पाणी द्यायची सोय केली, त्यांचं आरोग्याचे तपासणीचे काम आम्ही सुरू केले, त्यांना मोफत औषध उपचार करण्याचं काम आम्ही सुरू केलं, त्यांना नेणं आणणं, त्यांना ॲडव्हान्सेस देणं, त्यांना आर्थिक सपोर्ट करणं, ह्या सगळ्या गोष्टी आजही चालूच आहेत.
होय. बर. हं, हं. बर. हां, हां. बर.
आणि साखर उद्योगामुळं तर ती माणसं स्टेबल झाली आणि त्यांच्या कष्टामुळं साखर उद्योग स्टेबल झाला, हे खरं आहे.
हं. हो, खरंय.
त्यानंतर आता आश्रमशाळा गव्हर्नमेंटनी सुरू केल्या, त्यानंतर विम्याची पॉलिसी आता त्याच्यामध्ये सुरू केली.
हो.
आता ते पहिल्या पूर्वीच्या काळामध्ये ते बैलजोडी घेऊन, बैलगाड्या घेऊन ऊस तोडायला यायचे.
होय.
मग आता ॲक्सिडेंट झाला, एखादा बैल मृत्युमुखी पडला तर त्याची ऐपत नसायची, तो पुन्हा 40,000 रुपयाचा बैल घ्यायला.
हो. बैल घ्यावा.
मग त्याला आम्ही इन्शुरन्सचं कव्हरेज दिलं त्याला.
बर.
ऊस तोडताना बऱ्याच वेळा स्नेक बाईट्स व्हायच्या, सर्प असतात तिथं, काही असे अपघात होतात, कारण पहाटे 4लाच त्यांना ऊस तोडणीच्या कामासाठी जावं लागतं.
हो, हो, होय. हं.
काय काय वेळेस गारपीट होती, काय काय वेळेस थंडी असती मोठ्या प्रमाणात.
होय, होय, होय.
तर अशा सुद्धा प्रतिकूल परिस्थितीमध्ये ही माणसं काम करतात आणि म्हणून त्यांचं आर्थिक जीवन सुधारण्याकरता म्हणून आश्रमशाळा सुरू झाल्या.
हं.
आता येणाऱ्या पुढच्या 2 वर्षामध्ये आम्ही 10,000 हार्वेस्टर्स ह्या देशामध्ये आता ऊस तोडणीसाठी आम्ही एक धोरण स्वीकारतोय आता आणि पुढच्या महिन्यापासून त्याची कारवाई संपूर्ण देशामध्ये सुरू होईल.
बर. बर, बर. बर, बर, बर.
अर्थात हे 10,000 हार्वेस्टर्स आम्ही कोऑपरेटिव्ह सेक्टरमध्ये देणार आहोत.
हां, हां.
खाजगीवाले पण घेऊ शकतात, पण NCDCमधून 90% कर्ज आम्ही हार्वेस्टर करता कारखान्याला देऊ, 10% त्यांनी त्यांचं ओन कॉन्ट्रीब्युशन दाखवायचं.
बर. हं, हं.
तर असा पण काही आता नवीन नवीन उपक्रम ह्याच्यामध्ये करावा लागेल.
बर.
आणि येणाऱ्या काळामध्ये ऊस तोडणी मजुरांची जी पुढची पिढी आहे त्याला चांगलं शिक्षण मिळालं पाहिजे, त्याला त्याचं आरोग्य चांगलं राहिलं पाहिजे आणि नव्या पिढीने आता ह्या नव्या युगामध्ये पुढं आलं पाहिजे.
हं, हं. बरोबर. साखर उद्योगाची सध्याची स्थिती नेमकी काय आहे तुमच्या दृष्टीने? किंवा तुम्ही मध्यंतरी जे 42 रुपये दर मिळावा ह्या दृष्टीने आग्रही होतात, तर हा 42 हा आकडा कुठून आला? त्याच्या मागचं गणित नेमकं काय आहे?
42 रुपये दर आम्ही ह्यासाठी मागितला की महागाई वाढली, मजुरीचे खर्च वाढले, इलेक्ट्रिसिटीचं बिल वाढलं, इरिगेशनची पाणीपट्टीचा खर्च वाढला, रासायनिक खताच्या किमती वाढल्या, ऑर्गॅनिक खताच्या किमती वाढल्या, महागाई वाढली आणि मजुरांचे दर पण वाढले.
हं, हं. होय. बरोबर. हं. खरं आहे.
5 वर्षामध्ये दरवर्षी 10% 15% मजुरांचे पण दर वाढतात.
हं, हं. बरोबर आहे.
मग हे सगळं गणित एकत्रित बघितल्यानंतर आम्ही ही FRP द्यायची कुठून?
हं, हं.
आज तुम्हाला सांगतो, देशामध्ये जवळजवळ माझ्या माहितीप्रमाणे 21 का 22 हजार कोटी शेतकऱ्यांचं पेमेंट द्यायचं राहिलेलं आहे ऊसाचं.
बर बर बर.
त्यातलं विशेषतः UPमध्ये जास्त आहे, महाराष्ट्रात 300-350 कोटी असतील.
हां हां हां.
एवढं पेमेंट द्यायचं राहिलं म्हणल्यानंतर हे पेमेंट का राहिलं द्यायचं?
हं, हं. हां हां.
कारण साखरेचं मिळणारं उत्पन्न शेवटी हा उद्योग आहे.
उद्योग आहे, खरं आहे.
100 रुपये आले तर उत्पादन खर्च कमी करून राहिलेले 80 रुपये आम्ही शेतकऱ्यांना देऊ शकतो. पण आता आम्ही शेतकऱ्यांना 100 रुपये द्यायचे FRP प्रमाणे आणि येणार आमच्याकडे 80 रुपये.
बरोबर आहे. हं, हं. हां.
मग हा जो गॅप होत चाललेला आहे तो गॅप वाढत गेल्यामुळं मग ते कारखाने अडचणीत येतात, बंद पडतात, मग काय कारखाने निलावात विकले जातात आणि मग अशा सायकलमध्ये हा साखर उद्योग अडकलेला आहे.
होय होय होय.
आणि म्हणून आमचं केंद्राला आम्ही 5 मागण्या केल्या की 42 रुपये साखरेची किंमत करा, इथेनॉलच्या प्राइसेस तुम्ही वाढवल्या पाहिजे, तुम्ही फक्त सी मॉलेसीचे दर वाढवले, बीचे आणि सिरपचे दर वाढवायला पाहिजे.
बर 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 बर. हां हां. बर. होय होय.
त्यानंतर साखर एक्सपोर्ट करायला तुम्ही बॅन कशाला आणता, कोटा कमी करा पण एक्सपोर्ट थांबवू नका आमचा. तर एक्सपोर्ट करता पण आमची मागणी आहे.
बर बर बर
आणि त्याचबरोबर 10 वर्षाची काहीतरी एक रोड पॉलिसी ठेवा ह्या साखर उद्योगाची, की ह्याच्यामध्ये अप्स अँड डाऊन्स येता कामा नाहीत.
बर बर. हां हां.
आणि मग आमची दुसऱ्या 2 मागण्या होत्या त्या मंजूर झाल्या आता, या इथेनॉलवरची बंदी उठवणं वगैरे ते.
इथेनॉलची झाली.
एकंदरीत ह्या जर गोष्टी झाल्या ना आणि MSP जर वाढवली तर बऱ्यापैकी 70% साखर उद्योगातले प्रश्न संपतील.
हां हां. हं.
आता तुमचा हा प्रश्न जो महत्त्वाचा आहे की ग्राहकाला जास्त किमतीत साखर घ्यावी लागेल असा तुमचा प्रश्न आहे.
बर. हं.
मला असं वाटतं हे जर थोडंसं स्पष्टीकरण देणं गरजेचं आहे. साखर ग्राहकाला किती लागते?
हं.
आता तुम्ही तुमच्या कुटुंबातला विचार करा की तुम्ही एक वर्षामध्ये तुमच्या घरामध्ये तुम्ही साखर किती आणता. माझ्या माहितीप्रमाणे 5, 8 किलो, 10 किलो, 15 किलो.
हं.
महिन्याला 1 ते 2 किलोपेक्षा साखर काय आपण घरी वापरत नाही. ओव्हरऑल जर साखरेचं कन्झम्पशन बघितलं, ग्राहकांचं कन्झम्पशन बघितलं तर ते 17 ते 18% एकूण साखरेच्या उत्पन्नाच्या, मी म्हणतो 20% असेल.
हां हां. हं. बर बर बर
यावर्षी आपल्या देशामध्ये 330 लाख मेट्रिक टन साखर तयार झाली.
बर.
त्याच्या 20% जर म्हणलं तर 50-60 लाख टन साखर लागेल.
होय. हं.
मग आमचं म्हणणं आहे 60 लाख टन साखर ही ग्राहकाला लागते, उर्वरित राहिलेली 80% साखर जाती कुठं?
हां.
ती जाती कमर्शियल वापरासाठी, ती जाती कोल्ड्रिंकसाठी, ती जाती मिठाईसाठी जाते, ती जाती इंडस्ट्रीसाठी.
बर बर. हां. हं, हं.
मग त्यांना कमी किमतीत साखर दे, ते रेट कमी करतात का? कन्झ्युमरला साखर स्वस्त द्यायला आमचा काही कोणाचा विरोध नाही, ते दिलाच पाहिजे का, ते ग्राहक आपलेच आहेत.
नाही आहे. पण ती वाजवी दरात मिळावी हा तुमचा आग्रह आहे.
हां, ती वाजवी दरात मिळावी, जो तयार करतो त्यालाही त्याचा खर्च निघाला पाहिजे.
बरोबर आहे.
आणि म्हणून मला असं वाटतं की ग्राहकासाठी उद्या केंद्र सरकारला वाटलं की आम्हाला पूर्वी लेवी होती ग्राहकासाठी, लिवीमध्ये साखर केंद्र सरकार आमच्याकडून घ्यायचं आणि बाकी साखर तुम्ही विका ओपन मार्केटमध्ये.
होय. हां, बरोबर.
आत्ता परिस्थिती अशी झाली की टोटल नियंत्रण साखरेचं हे 99.9% गव्हर्नमेंटच्या ताब्यामध्ये आहे.
हां. सरकारकडे आहे. बरोबर.
तर आमचं म्हणणं असं आहे की ही इंडस्ट्री आहे, बाकीच्या कुठल्याच इंडस्ट्रीला असलं नियंत्रण नाही.
हां. हं, हं.
का तर साखर आपली एसेन्शियल कमोडिटी ॲक्टमध्ये येते.
हो.
त्यामुळे आता काळ बदलला आहे. मला असं वाटतं की ह्याचा त्या अँगलने विचार व्हावा आणि सगळ्याला बॅलन्स पॉलिसी असावी, सगळ्याचा विचार व्हावा, साधक बाधक एकाच कोणाचा विचार नाही, सगळ्याचा विचार व्हावा, शेतकऱ्याचा विचार व्हावा, ग्राहकांचा विचार व्हावा.
बरं, बरं, बरं. बरं, होय. बरोबर.
अशी एक कॉमन पॉलिसी जर आपण आणली, बॅलन्स पॉलिसी, तर एव्हरीबडी can be happy.
हां, हां, हां. बरोबर आहे. आपण साखर खातो, पण त्या साखरेच्या पश्चात ती आपल्यापर्यंत पोहोचेपर्यंत काय काय होत असतं हे आपल्याला कधीच माहीत नसतं. ह्या पडद्यामागच्या अनेक गोष्टी, की ह्याचं दळणवळण कसं चालतं, हा व्यवसाय करताना काय काय प्रश्न येतात, आपल्याला दुकानामध्ये साखरेचे भाव वाढलेले दिसले तरी आपण अस्वस्थ होतो, पण ही साखर गोड राहावी याच्यासाठी काय काय करावं लागतं ही सगळी माहिती आज माननीय हर्षवर्धन पाटील साहेबांनी आपल्याला इथे दिली. त्यामुळे अनेक पडद्यामागच्या घडामोडीसुद्धा आपल्याला कळल्या असतील. आज आपण इथे आलात आणि या संपूर्ण अत्यंत जटिल वाटणाऱ्या विषयाची आणि व्यवसायाची माहिती आमच्या सर्व प्रेक्षकांना आपण खूप सोप्या शब्दामध्ये आणि मनमोकळेपणाने दिलीत, याबद्दल दूरदर्शनच्या वतीने आपले मनापासून आभार मानते. नमस्कार.
नमस्कार, धन्यवाद.